दारूच्या नशेत पित्यानेच पोटच्या मुलीचा कुऱ्हाडीने घाव घालून खून केला. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे आपल्या नऊ वर्षीय मुलीच्या डोक्यात कुऱ्हाडीने सपासप वार करून तिची हत्या बापानेच केल्याचा थरारक प्रकार घडला आहे. मन हेलावून टाकणाऱ्या या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून खून झाल्यानंतर संबंधित पित्याने पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. शेळगाव येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. ज्ञानेश्वर जाधव नावाच्या बापाने आपल्या नऊ वर्षांच्या गौरी हिच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून तिला ठार मारले. ज्ञानेश्वर जाधव याला दारूचे व्यसन जडले होते. यामुळे त्याची मुलगी गौरी आपल्या आजीसोबत राहत होती. गावातीलच जिल्हा परिषद शाळेत इयत्ता चौथी ती शिकत होती. दोन दिवसांपूर्वी तिची आजी घरात नसताना ज्ञानेश्वरने दारूच्या नशेत गौरीच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घातले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. गौरीला ठार मारल्यानंतर ज्ञानेश्वरने घटनेचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, मात्र आजीमुळे हा प्रकार उघडकीस आला. आंबी पोलिसांच्या पथकाने काळ्या काळजाच्या ज्ञानेश्वर याला अटक केली. त्याला न्यायालयात उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकारामुळे परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. एक महत्त्वाची सूचना, अशा बातम्या आपल्याला मोफत मिळण्यासाठी आमच्या न्यूज झलक या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बातमीवर मत व्यक्त करण्यासाठी कॉमेंट करा.